एक आपल्या ब्राह्मणवाडा ब्राह्मणवाड्या ठिकाणी एक आपले आपल्या अकोले तालुक्याचं वैभव एक जवान शहीद झालेत. खरं आ संदीपजी गायकर, एक त्यांची पण मी या कीर्तनामध्ये आठवण काढतोय, कारण की का आपल्या अकोले तालुक्यातले आहेत आणि देशसेवेकरता शहीद झालेत.
संदीप गायकर.
कारण की का आज देशाकरता जे जवान खरं तर आपल्या मातीचं आपल्या देहाची माती करतात त्यांच्याकरता आपण आठवण काढली पाहिजे. मला वाटतं झोपताना दोन गोष्टी विसरल्या नाही पाहिजे. एक ज्याच्यामुळं आपल्या मुखात जो सुखाचा घास जातोय तो शेतकरी राजा, बळीराजा, आणि ज्याच्यामुळं आपण निवांत झोपणार आहे तो सीमेवर लढणारा आपला सैनिक. त्याच्यापैकीच आपला आज अकोले तालुक्यातला एक श्वास प्राण संदीपजी गायकर, एक त्याच्याकरता, त्या दादांकरता, त्या साहेबांकरता आपण एक श्रद्धांजली पर एक गीत म्हणूयात आणि थांबूयात.
हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हाँ, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. तू मेरा कहना, तू मेरा नगमा, तू मेरा अभिमान है ए वतन में वो तेरे तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
भारत माता की.